आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. मावळ तालुक्यातील लोणावळा येथील आई एकविरा देवीच्या मंदिर परिसरामध्ये नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आई एकविरा देवी कार्ला येथे भाविकांनी दर्शनासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. अनेक भाविक कुटुंबासोबत देवीच्या दर्शनासाठी तसेच नैवेद्य दाखवण्यासाठी भाविक उपस्थित होते. गडावर आलेल्या काही भाविकांनी रंगीबेरंगी फटाके फोडल्यानं त्यामधील कलर धुरामुळे धुरांचे प्रमाण वाढल्याने गडाच्या परिसरामध्ये असलेल्या झाडाच्या फांदीवर असलेल्या मधमाशांच्या पोळापर्यंत कलर धुराचे झोत पोहोचले. या धुरामुळे मधमाशाच्या पोळावरील माशा उठल्या आणि सैरभैर झालं. यामुळे तेथील भाविकांमध्ये एकच पळापळी झाली. अनेकांना त्या मधमाशांनी चावा घेतला, त्यामुळे एकच गोंधळ उडाला. यामध्ये अनेक भाविक जखमी झाले, तर काही वेळानंतर मधमाशा शांत झाल्या. भाविकांनी सुटकेचा निश्वास सोडला. चावा घेतलेल्या रुग्णांना लोणावळा आणि कार्ला येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे, तर जखमींची प्रकृती बरी झाल्याने त्यांना औषधोपचार देऊन घरी सोडून देण्यात आले. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.